नांदेड जिल्ह्यातील बारड तालुका मुदखेड येथील कवळे मार्केटच्या बाजूस मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या डापरवाड कुटुंबाचं घर दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागल्यानं जळून खाक झाल्याची घटना घडली यामध्ये घरातील जीवनावश्यक वस्तूंची राख रांगोळी झाली मजुरी करणारं गरीब कुटुंब उघड्यावर आलं स्थानिक प्रशासनानं या कुटुंबाला आर्थिक सहाय्य करून त्यांचं पुनर्वसन करणं आवश्यक असतानाही त्याची दखल घेण्यात आली नाही मात्र या घटनेची माहिती भोकर विधानसभेतील दानशूर सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांना समजताच दिनांक तीस ऑगस्ट रोजी त्यांनी डापरवाड कुटुंबियांची भेट घेऊन त्या कुटुंबियांना तत्काळ एकवीस हजार रुपयांची रोख आर्थिक मदत केली मुदखेड तालुक्यात माणुसकी अजून जिवंत असल्याचं याद्वारे सिद्ध करून दाखवलं याबद्दल डापरवाड कुटुंबीय तसंच गावकऱ्यांच्या वतीनं दादाराव पाटील ढगे यांचे आभार मानण्यात आले तसंच भरभरून आशीर्वाद दिले गोविंद बापूराव डापरवाड काय घटना काय घडलेली आम्ही काल गुरुवारी घराला कुलूप लावलं आणि शेताकडे कामाला गेलो कामाला गेल्याच्या नंतर आम्हाला मोबाईलवर असं कळवलं की अशी ना अशी घटना घडली मग बाजूचे काही शेजारी पाजारी होते त्यांनी नंतर विजवतानी आम्हाला सांगितले तुमच्या घराला पेट लागली मग आम्ही धावत आलो इथं तर काहीच रुडलं नव्हतं नुकसान काय म्हणजे असं काय राहिलंच नाही धान्य होते, होते थे। थे, ते धान्य गेले अंगावर फक्त राहिले थोडे कपडे राहिलेले आहेत धान्य गेले थोडे दागिने होते लेकराचे आईचे बायकोचे ते पण आम्हाला हाती लागले नाही आम्हाला दादाराव ढगे पाटील यांनी एकवीस हजार रुपये देऊन आम्हाला थोडी मदत केली आणि पंचायतनं आम्हाला थोडंफार सहकार्य केलंय आम्हाला राशन बिशन देऊन एका दिवस खायसाठी अजून कोणी मोठ्या नेता आलते का इथं नाही कोणी नाही आलं बाकीच तलाठी मॅडम तेवढ्या आलत्या त्यांनी आमची तक्रार घेतली आणि सांगतो म्हणजे दादा दादा राव ढाके पाटील आलते त्यांनी आम्हाला भेट देऊ शिकले आम्हाला एकवीस हजाराची केली राशांकडून अजून कोणी राजकीय का इथं नाही कोणी आलं नाही तलाठी करून यावेळी उपस्थित असलेले भुजंगराव पाटील ढगे बालाजी पाटील नागेलीकर ओमकार पाटील ढगे अनंत पाटील मगरे माधव पाटील ढगे मुदखेड काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख संदीप देशमुख सतीश पाटील डोंगर गावकर रामकिसन माने गजानन लोमटे महेश मुलंगे प्रतीप सवरकर लोकेश देशमुख दिनेश आठवले अमोल आठवले विशाल वसुमते काशीनाथ शिंदे सतीश व्यवहारे यांनी ढगे पाटलांचे आभार मानले शेख जब्बार अर्वाचीन महाराष्ट्र न्यूज नांदेड